आमच्या डीएस न्यूज ट्वेंटी फोर चॅनल लाईक करा शेअर करा सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका नमस्कार मी अश्विनी पुरी डी न्यूज ट्वेंटी फोर मध्ये आपल्या सर्वांचं स्वागत बघणार आहोत बातमीचा सविस्तर आढावा गावागावातील प्रवासासाठी एस टी महामंडळाची सेवा महत्त्वाची भूमिका बजावते गावातील वाहतूक ही एसटीवर अवलंबून आहे अनेक शालेय आणि कॉलेजचे विद्यार्थी एस टी बसमधून रोजचा प्रवास करतात त्यामुळे नेहमी एस टी बस तुडुंब भरलेले असतात त्यामध्ये महिलांना अर्धे तिकीटं असल्यामुळे मोठ्या प्रमाणात महिला वर्ग देखील बसमध्ये प्रवास करत असतात या गर्दीमध्ये जागा मिळवण्यासाठी प्रत्येकाची धडपड असते मात्र जागेसाठी शॉर्टकट वापरणं एका तरुणाला महागात पडलं आहे दरम्यान सोशल मीडियावर त्याचा व्हिडिओ चांगलाच व्हायरल झाला आहे बस स्थानकावर एक बस आल्यानंतर त्यामागे प्रवाशांची झुंबड उडाली असते उभं राहून देखील अनेक प्रवासी प्रवास करतात उभं राहायला लागू नये म्हणून एका व्यक्तीने अनोखा जुगाड केलाय सोशल मीडियावर बीडमधील त्या व्यक्तीचा व्हिडिओ सोशल मीडियावर तुफान व्हायरल झालाय व्हायरल झालेला व्हिडिओ बीडमधील पाटोदा बस स्थानकातील आहे यामध्ये जागा मिळवण्यासाठी वापरलेला शॉर्टकट महागात आहे खिडकीची चौकटच घेऊन जमिनीवर आहे सोशल मीडियावर हा व्हिडिओ मोठ्या प्रमाणात व्हायरल झालाय नेमकं बहुळ्यात काय घडलंय डीएस न्यूज ट्वेंटी फोर साठी अश्विनी पुरी मुंबई अशाच नवनवीन घटना घडामोडी पाहण्यासाठी पाहत रहा डीएस न्यूज ट्वेंटी फोर तोपर्यंत मी अश्विनी आपली रज घेते नमस्कार